महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भीषण अपघातात तिघांचा मृत्यू, मध्यरात्री काळाचा घाला, कार थेट पुलावरून कोसळली. अकोल्यात मध्यरात्री चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला. रात्रीच्या अंधारात चारचाकी वाहन थेट नदीच्या पुलाचे कठडे तोडून खाली कोसळले. अकोल्यातल्या वाडेगाव बाळापूर रस्त्यावर हा अपघात झाला असून या अपघातात 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी आहे. वाहनातील कन्हैया सिंग ठाकूर वय 54 वर्ष, विशाल भानुदास सोलनकर वय 45 वर्ष आणि सुनील शर्मा वय 45 वर्ष असे अपघातात मरण पावलेल्या व्यक्तींची नावे आहेत. तर आशिष कन्हैया सिंग ठाकूर हे गंभीर स्वरूपात जखमी आहेत. त्यांच्यावर अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात मरण पावलेले व्यक्ती हे बाळापूर शहरातील रहिवासी आहेत. अकोल्यातल्या बाळापूर वाडेगाव रस्त्यावरील कुपट्याजवळ असणाऱ्या नदीच्या पुलावरून कार खाली कोसळली. वाडेगावकडून बाळापूरकडे जात असताना मध्यरात्रीच्या दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली असून अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी धाव घेत मदतकार्य सुरू केले. पोलिसांनीही घटनास्थळी पोहोचत तत्काळ मदत केली. जखमींना रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार पातूर MH 30 AZ 7557 क्रमांकाची चारचाकी गाडी थेट नदीच्या पुलावरील कठडे तोडून पलटी झाली. हा अपघात इतका भीषण होता की कार जवळपास 5 ते 6 वेळा पलटी होत खाली कोसळली. या वाहनातील 3 लोकांचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान मांडवा कुपटा येथील ग्रामस्थांनी गाडीमध्ये असलेल्या जखमींना वाचवण्यासाठी अथक प्रयत्न केले. तातडीने सर्व जखमींना बाळापूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र यातील तिघांचा वाटेतच मृत्यू झाला होता. या प्रकरणात बाळापूर शहर पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास केला जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, बाळापूर, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.